मित्रांनो नमस्कार. आपल्या कोकणामध्ये कोणत्या प्रकारचा हिरवा चारा चांगली वाढ होऊ शकते शेळ्यांसाठी, तर त्याच्यावरती व्हिडिओ बनवा अशी मला एका मित्राने कमेंट केली होती. तर पहिल्यांदा त्या मित्राला thank you so much. अशीच कमेंट करा, कारण मला पण आवडतं आणि मी तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ बनवू शकेन. तर तुम्हाला पण माहिती आहे मित्रांनो की शेळ्यांसाठी एकदल आणि द्विदलवर्गीय चारा लागतो. तर मित्रांनो तुम्हाला मी चार प्रकारचा चारा सांगणार आहे आणि चार प्रकारचं झाडापालामध्ये एक रोपं असतात, ती तुम्हाला बनवायला लागतील पावसाच्या आधी, म्हणजे तुमचं हे चा शेळ्यांसाठी चारा नियोजन पूर्णच्या पूर्ण होऊ शकेल योग्यरित्या. तर पहिली गोष्ट तुम्हाला मी स्वतः वापरली होती फोर जी बुलेट नेपियर, ह्याच्या स्टिक येतात, त्या मी बाहेरून मागवल्या होत्या. उत्तम अशी त्याची वाढ होते चाऱ्याची आणि दुसरी गोष्ट शेळ्या पण आवडीने खातात. पहिली गोष्ट तुम्हाला ही बघायची आहे की शेळ्यांना कोणत्या प्रकारचा चारा आवडतो ते जर तुम्ही बघितलं ना तर तुम्हाला काय होईल माहिती आहे, शेळ्या पण आवडीने खातील, शेळ्यांची तब्येत पण चांगली होईल आणि दुसरी गोष्ट तुमचा पण त्याच्यावरचा खर्च वाचेल, म्हणजे चाऱ्यावरचा. तर तुम्हाला हे पहिलं बघायचं आहे की फोर जी बुलेट नेपियर हा एक चारा लावा, त्याच्यानंतर मका क्रॉस नेपियर ह्याची पण लागवड करा, चांगली होते आपल्या याच्यामध्ये कोकणामध्ये आणि शेळ्या पण आवडीने खातात. तिसरी गोष्ट आहे मक्याची लागवड करा, त्याच्यासाठी तुम्ही आफ्रिकन टॉल हे बियाणं वापरू शकता. चौथं आहे वेलवर्गीय टाईपमध्ये तुम्ही चवळीची पण लागवड करू शकता. इथे कोकणात चवळी चांगली होतेच, प्रश्नच नाही, शेळ्यांसाठी पण आरोग्यदायी आहे आणि शेळ्यांना पण आवडते. आणि आता तुम्हाला पावसाच्या आधी, पावसाळा चालू व्हायच्या आधी तुम्हाला कोणत्या प्रकारची लागवड करायची आहे, म्हणजे रोपं बनवायचे, ती म्हणजे तुम्ही फणसाचा टाळा हा तुम्हाला शेळ्यांना खूप आवडतो, तर फणसाच्या झाडाची रोपं बनवा, सुबाबूळची रोपं बनवा, वडाची रोपं बनवा आणि उंबराची रोपं बनवा. हे जर चार प्रकारची तुम्ही रोपं बनवलीत ना तर ती पावसाळा सुरू होईपर्यंत बऱ्यापैकी अशी मोठी होतात आणि पाऊस चालू झाला की तुम्ही त्याची लागवड करू शकता आणि त्याच्यासोबतच तुतीची पण लागवड करू शकता, ते पण शेळ्यांना आवडतो. म्हणजे एकूण पाच प्रकारचे झाडपाला आहे ना, तर शेळ्यांसाठी पण उत्तम आहेतच आणि शेळ्या पण आवडीने खातात. तर मित्रांनो हा चारावर्गीय आणि झाडपाला ह्याची तुम्ही जर लागवड केली तर मला नाही वाटत तुमचं शेळ्यांचं चाऱ्याचं नियोजन अपूर्ण राहील. तुम्ही योग्य असं चाऱ्याचं नियोजन करू शकाल. एक म्हणजे फोर जी बुलेट नेपियर, मका क्रॉस नेपियर, मकामध्ये आफ्रिकन टॉल बियाणं, त्याच्यानंतर चवळी, झाडपालामध्ये फणस, उंबर, वड आणि सुबाबूळ आणि तुती ह्याची लागवड करा. बाकी काही नाही बघितलं तरी तुमचं एवढं जरी केलं ना तरी तुमचं चाऱ्याचं योग्य असं नियोजन पूर्ण होईल. तर मित्रांनो असेच कमेंट करा, मला पण आवडेल त्या कमेंटवरती उत्स्फूर्तपणे व्हिडिओ बनवायला. तर भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.